नागपूरच्या सांस्कृतिक भूमीतून आज एक अशी बातमी समोर आली आहे जी प्रत्येक राष्ट्रप्रेमी हृदयाला स्पर्शून जाणारी आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे आद्य सरसंघचालक डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार, ज्यांनी हिंदू समाजात जागृती, संघटन आणि राष्ट्रभक्तीचे बीज रोवले, त्यांचं विचार विश्व आज 100 वर्षानंतरही तितकंच जिवंत आहे. या विचारांचा साक्षात्कार घडवून देणारं नाटक युगप्रवर्तक डॉक्टर हेडगेवार काल नागपूरच्या सुरेश भट सभागृहात रंगमंचावर सादर झालं आणि नाटकाने थेट प्रेक्षकांच्या मनावर ठसा उमटवला. नाटकात डॉक्टर हेडगेवारांच्या संघ स्थापनेमागची मनोभूमिका, त्या काळातील सामाजिक राजकीय स्थिती आणि टिळक, सावरकर, गांधी, बोस, मुंजे, श्यामाप्रसाद मुखर्जी यांच्यासारख्या राष्ट्रपुरुषांशी झालेली चर्चा प्रभावीपणे दाखवण्यात आली. लेखक अजय प्रधान यांनी कथा अत्यंत सखोलपणे मांडली असून सतीश खेकाळे यांनी डॉक्टरांचा आक्रमक आणि निर्धारपूर्ण अभिनय जिवंत केलाय. संगीत दिग्दर्शक शैलेश दाणी यांच्या सुरावटींनी प्रत्येक प्रसंगाला भावनात्मक स्पर्श दिला. या नाटकाला विशेष उपस्थिती लाभली Sudarshan न्यूज चॅनलचे चेअरमन आणि मॅनेजिंग डायरेक्टर धर्मयोद्धा डॉक्टर suresh chavhanke, वृंदावनचे ब्रजरास रसिक डॉक्टर श्री कृष्ण किंकर, राष्ट्रसेविका समितीच्या अखिल भारतीय सहकार्यवाहिका चित्राताई जोशी, पद्मश्री डॉक्टर विलास डांगरे, तसेच नागपूर नागरिक बँकेचे अध्यक्ष संजय भेंडे, संचालक मंडळ आणि असंख्य स्वयंसेवक उपस्थित होते. या प्रसंगी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी स्वतः बराच वेळ देऊन नाटकाचं अवलोकन केलं आणि सर्व कलावंतांचा सन्मान केला. Sudarshan न्यूजचे प्रधान संपादक डॉक्टर suresh chavhanke यांनी मार्गदर्शन करताना सांगितलं, हे नाटक फक्त एक कलाकृती नाही तर राष्ट्रजागृतीचं साधन आहे. प्रत्येक भारतीयानं हे नाटक एकदा तरी अवश्य पाहावं. युगप्रवर्तक डॉक्टर हेडगेवार हे केवळ नाटक नाही तर एका युगप्रवर्तक व्यक्तिमत्वाचा जिवंत इतिहास आहे आणि या नाटकातून जणू डॉक्टर हेडगेवारांचा विचार पुन्हा एकदा हिंदू समाजाला अनुग्रहित करतोय.